हाय मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, कालचं पुरण उरलेलं आहे आणि बैलपोळ्याचा व्हिडिओ उद्या येईल. आज मला थोडा टाईम नव्हता त्याच्यामुळं. तर हा बघा, पुरण हे कालचं उरेल. तर काल मी कढी नव्हती बनवली, तर त्याच्यामुळं आज पुरणपोळी आणि कढी बनवणार आहे. समीरला खूप आवडते पुरणपोळी आणि कढी, म्हणून मग आज बनवणार आहे. तर इथे बघा, मी कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची आणि लसण घेतला थोडासा, थोडीशी जिरे टाकले. आता हे बारीक करून घेते. तर इथे बघा, माझी फोडणी देऊन झालेली आहे कढीला. तर कढीसाठी मी काय वापरलेलं आहे, एक थोडंसं तेल टाकून घेतलं आणि जिरं मोहरीची फोडणी करून घेतली, थोडंसं डाळीचं पीठ आणि बेसन कालवून आणि जे मी वाटण तयार केलं होतं ते टाकून घेतलं. आणि मला वाटलं कॅमेरा चालूच आहे का काय, पण कॅमेरा बंद होता. नंतर मी बघितलं तर माझ्या लक्षात आलं, त्याच्यामुळं ते व्हिडिओ काढताच नाही आला. तर इथे बघा, आपली छान अशी कढी तयार झालेली आहे. आणि 2-3 अशा उकळ्या आणून घ्यायच्या, म्हणजे पहिले छोटा मोठा गॅस करायचा, परत लहान करायचा, असं करून, नाहीतर ती उता जाती. आणि आजकाल आपण हे दही ताक वापरतो ना, तर त्याची बिलकुल कढी आपली आंबट होत नाही. आणि थोडी जरी आंबट नसली कढी तर मग ती कढी खायची मज्जाच येत नाही. तर इथे बघा, मी 2-3 उकळ्या आणून घेतल्या आणि गॅस थोडा म्हणजे बारीक केला आणि त्याच्यानंतर एक निंबू कापून घेतलं, त्याच्यातले बिया काढून घेतल्या आणि एक निंबू पूर्ण टाकून घेतलं त्याच्यात. आणि म्हणजे चालू गॅसवरती किंवा उकळी यायच्या अगोदर जर टाकलं ना तर कढी फुटायची भीती वाटते, तर त्याच्यामुळं गॅस बंद करून घ्यायचा. आणि इथे बघा, मग मी एक निंबू टाकून घेतलं आणि परत गॅस चालू केला. बघा कशी भारी कढी झालेली. परत गॅस चालू केला आणि एक उकळी मारून घेतली परत आणि मस्त अशी मग आंबूस आंबूस झाली होती कढी. तर कशी काय वाटली माझी आयडिया निंबू टाकून? तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.